चिपळूण नागरी सहकारी पतसंस्था आयोजित सहकार मेळावा कार्यशाळा या कार्यक्रमासाठी उपस्थित असणार समाजात एक चांगल्या पद्धतीने आपलं काम करून एक चांगला एक माइलस्टोन रचलेला आहे. आज आपला हा सहकार मेळावा आणि कार्यशाळा हा ह्या आर्थिक वर्षातला दुसरा मेळावा आहे आणि आपण दुसऱ्यांदा भेटत आहोत. संस्थेने सातत्याने आपल्या आर्थिक वर्ष संपल्यानंतर संस्थेचा सर्व लेखाजोगा आपल्या सभासदांसमोर कायम मांडत असते आणि त्याचाच एक भाग म्हणून सातत्याने आपण अशा पद्धतीचे कार्यक्रम करून संस्थेचे उपक्रम आणि संस्थेचे या आर्थिक वर्षात असणारे कालखंड हे आपल्या सभासदांसमोर किंवा ग्राहकांसमोर मांडत असते. समाजाला सुद्धा आपण समृद्ध करत असतो. संस्थेच्या वाटचालीच्या संदर्भातल्या सगळा लेखाजोगा मी माननीय श्री सुभाषरावजी चव्हाण साहेब यांना विनंती करते की प्रास्ताविकपर त्यांनी त्यांचं मार्गदर्शन करावं.
धन्यवाद. बंधूंनो, आजच्या या सहकार मेळाव्याला आपल्यासाठी मार्गदर्शन करण्यासाठी आपले नेहमीचे सहकारातले फार मोठं ज्यांचं नाव आहे, माझे सहकार आयुक्त आणि सहसचिव माननीय पाटील साहेब, ऑडिटर माजी सहनिबंधक सहकारी संस्था ऑडिट श्री कवडे साहेब हे आज या निमित्ताने आपल्याला इथं मार्गदर्शन करण्यासाठी उपस्थित आहेत. आज आपण या वर्षातला दुसऱ्या मेळाव्यानिमित्त एकत्र आलो. मला वाटतं मे महिन्यात आपण 15 ते 19 किंवा 20 तारखेला एक सहकार मेळावा केला. तो आपण संपूर्ण आर्थिक वर्षात केलेल्या कामाचा लेखाजोगा आढावा घेणे आणि पुढच्या वाटचालीसंबंधी चर्चा करणे अशासाठी तो मेळावा आयोजित केला. आपण आत्ताचा जे हे मेळावा आयोजित करतोय त्या संपूर्ण वर्षात आपल्याला कशा पद्धतीने नियोजन करायचं आहे आणि आताच्या ह्या सगळ्या वाटचालीत आपण कशा पद्धतीनं चांगल्या पद्धतीनं काम करण्यासाठी काय काय करावं लागेल याचं नियोजन करण्यासाठी आज आपण एकत्र आलो आहे. मी आता प्रथमतः आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांना धन्यवाद देतो आणि विशेषतः समन्वयकांना, की जे संस्थेचे समन्वयक म्हणून काम करतात त्या समन्वयकांना मी मनापासून, मगाशी आमची चर्चा झाली पाटील साहेब आणि कवडे साहेब, समन्वयक हे आमचे सगळ्यात महत्त्वाचे घटक झाले अशासाठी की आत्ताचं जे संस्थेचं काम चाललेलं आहे ज्या स्पीडने, ज्या गतीने, त्या कामात त्यांचा सहभाग मोठा असल्यामुळे जो आपल्याला मूल्यमापन करता येत नाही, त्याचं तसं निरीक्षण करता येत नाही, पण जे आपल्याला अनुभवायला येतंय त्यावरून लक्षात येतं की हे काम खालच्या ग्रामीण स्तरावर किंवा अगदी खालच्या स्तरावर ज्यांचा सहभाग पाहिजे ते आपले समन्वयक आणि त्यांच्या माध्यमातून हे आपलं काम होतंय आणि त्यामुळे आपण चांगल्या पद्धतीने काम करतोय. त्यांची आज खास करून आज आठवण करावी असं मला वाटतं. आता या संस्थेच्या वाटचाली संदर्भातलं संक्षिप्तपणे सांगतो. आपण मार्च अखेरचा आढावा घेतलेला आहे. आता जुलै अखेर आपण सगळ्यांनी अभिमान वाटावा असा आपण 2000 कोटीचा व्यवसायाचा टप्पा पूर्ण केला. 31 वर्षाच्या कालखंडात एवढ्या अल्प कालावधीत म्हणायला लागेल अशा पद्धतीनं 2000 कोटीचा व्यवसाय पूर्ण करणे ही बाब आपल्याला सगळ्यांना, तुम्हा आम्हाला या संस्थेसाठी काम करणाऱ्या प्रत्येकाला मनापासून अभिमान वाटावा असा आहे. आणि म्हणून मी आपल्या सगळ्यांना या कामाच्या मूल्यांकनाच्या निमित्ताने आपल्याला मी धन्यवाद देतो. त्याच्यामध्ये आपल्या 1107 कोटीच्या जुलै अखेर आपल्या एकूण 1107 कोटीच्या ठेवी आणि 901 कोटीचा कर्जव्यवहार हे आपलं आजची स्टेटस आहे. हे करताना मग तुम्हा आम्हाला सगळ्यांना आनंद वाटावा आणि खऱ्या अर्थाने आपण कसं काम करतोय पाटील साहेब, त्याचं एक तुम्ही तर पाहिलं सगळा अभ्यास करताच, पण तो की याच्यातले अगदी लहानात लहान माणसाला बचतीची सवय कशी लागली किंवा कशी लावावी ते काम आपण केले. म्हणजे एखादा अगदी 200 रुपये गुंतवणूक करून त्याला साधारणपणे 50,000 रुपये मिळणार असतील तर ती संकल्पना आणि ती योजना त्याच्यापर्यंत पोचून त्याला कन्व्हिन्स करून ती त्याला आवडेल अशा पद्धतीनं आपण आज प्रचार प्रसार केला आणि असंख्य लोक आज आपण अशा पद्धतीच्या आरडीच्या ठेवीमध्ये गुंतवणूक करणारे लोक तयार केले. आज तुम्हाला माहितीसाठी सांगतो, साधारणपणे 50,000हून अधिक कस्टमर ग्राहक आपले आता याच महिन्यात 5 कोटी 30 लाखाची आपल्याला दर महिन्याची गुंतवणुकीला रक्कम दिली. ही गोष्ट काय सामान्य नाही साहेब. महाराष्ट्रात जर संपूर्ण आपण त्याचा आढावा घेतला तर अशा पद्धतीनं ही काम करणारी चिपळूण नागरी पतसंस्था ही एकमेव संस्था आहे. आणि याचं सगळ्याचं श्रेय आहे. खास इथं परत मी उल्लेख करतो असा की हे आपल्या कार्यकर्त्यांना आहे, आपल्या कर्मचाऱ्यांना आहे आणि सगळ्या व्यवस्थेला आहे. आणि हे मानसिकता करण्याचं काम जे आहे ते जो आमचा हेतू आहे तो हेतू साध्य करण्याचं काम तुम्ही सगळ्यांनी प्रयत्न केल्यामुळे झाले. ही सामान्य गोष्ट नाही. आणि छोट्या घटकाला त्याच्या भविष्यकालीन त्याचे काय जे काय कार्यक्रम असतील त्यांच्यासाठी गुंतवणूक करण्यासाठी प्रवृत्त करणं आणि उत्स्फूर्तपणे त्यांनी त्या गुंतवणुकीत भाग घेणं ही भाग काय सोपा नव्हे आणि हे कामही काय कमी नव्हे, कारण भविष्यकाळात त्याच्या अडचणीच्या वेळी ते पैसे त्याला उपयोगी पडतात.
आणि छोटी मोठी कामं जी असतात ती कामं करण्यासाठी ते उपयुक्त ठरतात. आता या पद्धतीनं काम करीत असताना तुमच्या माहितीसाठी आता सगळ्यांनाच माहिती आहे, त्या धनलक्ष्मी ठेव योजना आपण 2008 साली सुरू केली. 2008 साली सुरू केली आणि साधारणपणे 40,000 खातेदार आणि साधारणपणे 5 कोटीची गुंतवणूक करणारी छोटी छोटी मुलं आहेत ना त्यांनी, कारण आपण कॅशबॅक ते आपण त्यांच्या घरी दिलेले आहेत, हे आपण इथे समोर आहेत कॅशबॅक, ही त्यांची बँक म्हणून त्यांना आपण हे करतो आणि त्या बँकेत त्यांनी त्याला मिळणारे खाऊचे पैसे त्यांनी टाकावेत आणि दर महिन्याला आमच्याकडे आपण द्यावेत आणून गुंतवणूक करावी, अशा पद्धतीची ती ठेव योजना आहे. त्याला चांगल्या पद्धतीचा सेव्हिंगचा व्याजदर मिळतो आणि ही रक्कमसुद्धा आता आपली 5.5 कोटीची ठेव आपल्याकडे जमा आहे. हे काम आपण केले, अशा पद्धतीचं काम करण्याची जी सहकारात आवश्यकता आहे ते काम आपण करून बाकीच्यांना सुद्धा या पद्धतीनं काम करावं अशा पद्धतीनं आपण मानसिकता तयार करण्याचं काम करतोय आणि त्याला चांगल्या पद्धतीने यश येतंय हे आपल्याला मुद्दाम इथं सांगावं लागेल. आपण हे आपल्याला बऱ्याच जणांना ऐकायला मिळालं असेल पूर्वी, पण मोबाईल बँकिंग प्रत्यक्ष काय हा प्रश्न पडायचा. आता जिल्हा बँकेत काम करीत असताना मी सुद्धा मोबाईल बँकिंग, मोबाईल बँकिंग म्हणायचा, प्रत्यक्ष ती सेवा देणं काय आम्हाला जमलेलं नव्हतं. पण चिपळूण नागरीच्या माध्यमातून आपण फिरती सेवा केंद्र ही संकल्पना कार्यान्वित केली. म्हणजे शाखेपासून अंतर्गत भागात जी गावं आहेत तिथं आपला कर्मचारी ठराविक दिवशी ठराविक वेळी त्या ठिकाणी जाऊन जे संस्थेत काम केलं जातं ते तिथे करावं अशा पद्धतीची आपण संकल्पना कार्यान्वित केली. आणि आज नाही म्हटलं तरी 100-125 फिरती सेवा केंद्र आपली चालू आहेत. आता सांगण्याचा एक उद्देश हे मुद्दाम सांगतोय मी, हे सगळं जे आहे हे अधिक व्यापक करायचं आहे आपल्याला. मग ते फिरती सेवा केंद्र असू देत, तुमच्या RDच्या संकल्पनेच्या संदर्भातल्या नवीन खाते असू देत किंवा समन्वयकांच्या संदर्भातल्या ॲडिशनल आपण त्या समन्वयक नेमून पुढे काम, पुढच्या 5 वर्षात आपण कुठे जायचंय ते पण आपण ठरवलंय. आपल्या आत्ताच्या ज्या ठेवी आहेत ते साधारणपणे 1107 कोटीच्या आहेत, त्या साधारणपणे 1850 28 साली म्हणजे 4 वर्षांनी आणखीन 1850 वर ठेवी न्यायच्या आहेत. साधारणपणे आपलं आत्ताचं जे भाग भांडवल आहे 72 कोटीचं ते आपल्याला 95 कोटीवर न्यायचं आहे. हे मुद्दा आकडे सांगतो आणि ह्याच्यात कुठे बदल होणार नाही. आपल्याला 95 कोटीवर न्यायचे. आज आपलं कर्जव्यवहार जो 900 कोटीचा आहे, 901 कोटीचा, तो 1500 कोटीच्या पुढे न्यायचा आहे. आणि आपला यावेळेस आपला 35 कोटीचा जो नफा झाला तो तेव्हा 70 कोटीचा नफा असेल. अशा पद्धतीचं आपण काम करणार आहोत. त्याच्यासाठी आपल्याला हे नियोजन करायचं आहे आणि त्या नियोजनासाठी आजचा मेळावा आहे असं जर म्हटलं तर ते वावगं ठरू नये. तर बऱ्याच काळ मी जिल्हा बँकेत असतानाही आणि नंतरही सातत्यपूर्ण आपल्याकडे जर काय करता येत असेल तर दूध व्यवसायासाठी काम करावं लागेल. आणि दूध व्यवसायासाठी काम म्हणजे काय, तर दुधाच्या उत्पादकतेला चांगल्या पद्धतीनं मार्केट मिळणे आणि त्याच्या उत्पादित मालाला चांगली किंमत देणे या पद्धतीनं काम केलं पाहिजे. यासाठी आपल्याकडे व्यवस्था असावी असा माझा प्रयत्न होता. मी आपल्याला माहितीसाठी सांगतो मुद्दा, मला वाटतं 2000-2002च्या दरम्यान जिल्हा बँकेमार्फत आम्ही खेडच्या सुकिवली ठिकाणी भूमिपुत्र दूध उत्पादक संघाच्या माध्यमातून एक डेअरी प्रोजेक्ट उभा करण्याचा प्रयत्न केला. बरंचसं काम त्याचं पूर्णही झालं, पण दैवयोगाने ते पुढे चाललं नाही आणि तो प्रोजेक्ट अडचणीत आला. ती सल माझ्या कायम मनात होती, ती सल माझ्या मनात कायम होती. आणि आपण या क्षेत्रात जे काम करायला पाहिजे आणि जे आपल्याला जिल्ह्याला एक वरदान ठरू शकतं अशा पद्धतीची व्यवस्था असावी असं मला सातत्याने वाटत होतं. मध्ये आमच्या तालुका संघाच्या संचालकांना सुद्धा काही गोष्टी सांगितल्या की आपण शासकीय दूध योजना, कारण ज्यावेळेस ती जिल्हा बँकेच्या माध्यमातून आम्ही ते दूध उत्पादक संघाचं युनिट चालवायचं ठरवलं तेव्हा सहकारातल्या दूध उत्पादक याचे पालकमंत्री आणि दुग्धविकास मंत्री हसन मुश्रीफ साहेब होते आणि त्यांनी सांगितलं तुम्ही मग शासनाची डेअरी का नाही घेत? शासनाची डेअरी आहे ती जवळजवळ बंद पडलेली आहे, ती आम्ही देतो ना तुम्हाला, तुम्ही त्या ह्याच्यात कशाला युनिट उभं करण्याच्या भानगडीत पडता? मी म्हटलं शेवटी हे सगळं लोकप्रतिनिधीतल्या ठरवायचं आहे, त्यांनी घेतलेल्या निर्णयाप्रमाणे आमचं काम चाललंय, आपण ते असेल तर तेही करता येईल. ते त्यांनी जे सांगितलेलं होतं ते नंतर आम्ही त्या पद्धतीने प्रयत्न केला की शासकीय दूध योजनेचे ते युनिट आपण तालुका संघ किंवा अशा कुठच्या तरी आर्थिक प्रयत्न झाला, पण तेही काय यशस्वी झालं नाही. आणि मला अभिमान वाटतो या मुलांचा, त्यांनी वाशिष्ठी दूध उत्पादक संस्था काढून आज जे सगळं उभं केलंय तो सप्टेंबर 2021मध्ये भूमिपूजन झालं आणि 22मध्ये ते वर्किंगमध्ये आलं आणि आज तुम्हाला आम्हाला सगळ्यांना अभिमान वाटावा असाच काम चालू आहे. 30,000 लिटर दूध, कालच मी त्यांच्याकडून रिपोर्ट घेतला, 30,000 लिटर दूध रोजच्या रोज आपले 35,000 35,000 लिटर दूध संकलन सुरू झालं. आता एक लक्षात घ्या, हे 35,000 लिटर दुधाचं जे आहे हे इथले स्थानिक शेतकरी आहेत आणि साधारणपणे 10-10 दिवसांनी त्यांना पेमेंट आपण देतो, 10-10 दिवसांनी पेमेंट देतो आणि त्याला चलन हाताशी येतं. आज कितीतरी लोक म्हणजे जे प्रत्यक्ष याच्यात आता कोणी असले जरा हात वरती करायला काय पटकन, कितीतरी लोक आपल्या त्याच्यात त्या व्यवसायात आले आणि त्यांना त्यांचा अनुभव सांगावा अशी परिस्थिती आहे. कारण ते जे काम आहे हे आपल्या जिल्ह्याच्या अर्थव्यवस्थेला एक मजबूत खांब आहे असं म्हटलं तर ते चुकीचं होणार नाही. भविष्यकाळात ते चांगलं काम व्हावं अशासाठी प्रयत्न करावा लागेल. आणि त्याच्यासाठी मी आपल्याला इथे एक विनंती करतो, ह्याच्यात आपल्याला हे सहकारात काम करतो ते एकमेकाच्या हातात हात घालून पुढे जायचंय, हे आपलं मनापासून ठाम असलं पाहिजे. आपण त्या पद्धतीने आजपर्यंत अखंडपणे काम केलं म्हणून आपण ह्या टप्पा गाठला. त्याच पद्धतीनं या व्यवसायातही हे दोघांच्या सहकार्याने पुढे जायचंय. वाशिष्ठी दूध आणि चिपळूण नागरी या पतसंस्थेच्या माध्यमातून आपल्याला पुढे जायचंय, हा उद्देश लक्षात घेऊन आपण पुढे काम करूया. आत्ता जे परिस्थिती आहे, आता दुधाचं आपल्याला जे संकलनाच्या कामात किंवा दूध मिळण्याच्या कामात किंवा दूध संकलन होणे हे जे काम आहे ते चांगल्या पद्धतीने झाले. माझ्या मते ह्या हंगामात साधारणपणे 50,000 मीटरपर्यंत जाईल. मग त्याचा पुढचा प्रश्न जो भाग आहे तो मार्केटिंग, आणि त्यासाठी आपण सगळ्यांनी प्रयत्न करायला पाहिजेत. म्हणजे प्रत्येक इथं आता उपस्थित असलेल्या प्रत्येकाने चिपळूण नागरीच्या माध्यमातून काम करत असताना हा संस्कार सगळ्यांपर्यंत पोहोचवायचा आहे की सगळ्यांनी मिळून आपण पुढे जायचं आहे. म्हणजे आता हे जे आपण उभारलेलं आहे युनिट, हे आपलं वैयक्तिक आहे अशा पद्धतीने समजून त्याच्यासाठी जे आपल्याला काम करायचं आहे त्या पद्धतीनं काम केलं तर निश्चितपणे आपण कुठच्या कुठे जाऊ आणि खऱ्या अर्थानं या एक वरदान ठरेल आणि आर्थिक व्यवस्था सक्षम करण्यासाठी आपण काम करू. आणि एक सर्वसामान्य आणि पाटीलच्या तिथं बघितला मी बोर्ड, दूध काय काय लावलाय बोर्ड तो, हा वाशिक आपल्या यांच्या तिथं, म्हणजे त्यांनी ते मुद्दाम लावलंय असं माझं ते स्पष्ट मत झालं. या पद्धतीने आपल्याला ते काम करावं लागेल आणि मला खात्री आहे की प्रत्येकजण आपण त्या पद्धती आणि त्याच्यातले सगळे, म्हणजे मी असं सांगताना तुम्हाला त्याच्यातलं एक निश्चित सांगेल की त्यांचे जे सगळे पदार्थ आहेत, म्हणजे दुधासह जे त्यांचे बाय प्रोडक्ट्स आहेत ही खऱ्या अर्थानं दर्जेदार आहेत. त्याच्यामुळे त्यासाठी आपण, आणि मला वाटतं त्या पद्धतीने काम केलं तर पाटील साहेब सहकारात एकमेकांच्या सहकार्याने पुढे जाता येतं. आम्हाला याच्यात आमचा स्वार्थ काय, चिपळूण नागरीचा स्वार्थ काय, तर चिपळूण नागरीचा स्वार्थ असा आहे की आपल्याला जे चांगले कर्ज मिळायला पाहिजेत ते चांगले कर्ज याच्यातून मिळत आहेत. 100% वसुली होतील अशा पद्धतीचे हे सगळे कर्ज असतात. त्याच्या दर 10 दिवसांनी आम्हाला पैसे कर्जाला घेता येतात आणि त्या पद्धतीने हे काम चालतं. मला आपल्याला सगळ्यांना कळकळीची विनंती आहे की हे काम आपण संयुक्तपणे सगळ्यांनी पुढे न्यायचंय आणि त्यासाठी तुम्ही साथ द्याल आणि चांगल्या पद्धतीने आपल्याला काम करता येईल अशी मी अपेक्षा करतो.
त्यातले वाशिष्ठी डेअरीशी कनेक्टेड आहेत. निश्चितच साहेबांचं शेती व्यवसायात जी आवड आहे, जी त्यांची आत्मीयता आहे, ह्याचाच एक भाग म्हणून वाशिष्ठी डेअरी आत्ता काम करते. वाशिष्ठी डेअरी सहकारात काम करत असताना सहकारात शेतकऱ्यांना उभं तर केलंय, पण आपल्या आजूबाजूच्या परिसरातील युवकांना रोजगार देऊन कायम पाठीशी राहिलेले आहे. जवळजवळ आता आपल्या जिल्ह्यामध्ये 21 शॉपी कार्यरत आहेत वाशिष्ठी डेअरीच्या. त्यातल्या 8 शॉपी स्वतः वाशिष्ठी डेअरी चालवते आणि उर्वरित 13 शॉपी ह्या युवकांना चालवण्यासाठी दिल्या किंवा महिलांना चालवण्यासाठी दिलेल्या आहेत. निश्चितच ह्यातून एक उद्देश आहे की आपल्या आपल्या परिसरातील युवकांना किंवा महिलांना एक रोजगाराचं माध्यम उपलब्ध करून त्यांना व्यवसायात उभं करणे हा एकमेव उद्देश, सहकारातला उद्देश वाशिष्ठी डेअरी पुढे नेत आहे. निश्चितच चिपळूण नागरी पतसंस्था आणि वाशिष्ठी डेअरी संलग्नपणे अशा पद्धतीने काम करून एक वेगळं वेगळं वातावरण आपल्या जिल्ह्यात तयार करत आहे. निश्चितच ह्याचा फायदा तळागाळातल्या शेतकऱ्यांना आणि आपल्या आपल्या इथल्या परिसरातल्या युवकांना, महिलांना होणार आहे. ते चालवत असताना समन्वयकांचा भाग आपल्या संस्थेत काम करताना खूप महत्त्वाचा आहे. म्हणजे तळागाळातल्या लोकांना आपल्या योजना, आपल्या कर्जाच्या योजना पुरवण्याचं काम समन्वयक करतात. निश्चितच समन्वयक म्हणजे एक संघटन आहे जे जे की प्रामुख्याने सामुदायिक सहभाग आणि संघटन या माध्यमातून तळागाळातल्या लोकांशी कनेक्ट होतात आणि आपल्यासारखेच सगळी आपली लोकं आहेत की जी ज्यांना खरोखर सहकारात तळमळ आहे आणि हा सहकाराचा जो रथ आहे हा आपल्या जिल्ह्यात पुढे नेण्यासाठी ही लोकं मदत करतात. मी साहेबांना विनंती करते की पुढचा कार्यक्रम आपण त्यांना प्रशस्तीपत्रक देऊन सन्मान करायचा आहे. घर तिरंगा ह्या मोहिमेत 9 ऑगस्ट ते 15 ऑगस्ट प्रत्येक घरावर किंवा प्रत्येक शासकीय आस्थापन किंवा प्रायव्हेट आस्थापनात आपण तिरंगा लावायचा आहे, जेणेकरून आपल्या देशाच्या प्रती असलेली भावना, तिरंग्याप्रती असलेली भावना आपण सर्वांकडे पोहोचवायची. तर आपण साहेब आत्ता आम्ही एक नवीन इथे एक कन्सेप्ट आज आणलाय की आपल्या इथे उपस्थित असलेल्या सर्व जे समन्वयक आहेत किंवा हितचिंतक ग्राहक आहेत त्यांना आपण तिरंगा आज देणार आहोत. नक्की सगळ्या शासकीय आस्थापनेचा हा राबवलं जाणार आहे, पण आपण कामकाजात इन्व्हॉल्व आहेत त्यांनीच आता पुढे संस्थेच्या कामकाजात पुढची इन्व्हॉल्वमेंट. अनिल कोंडीबा खरात.